नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पुण्याचे नाव विविध कारणांनी बातम्यात आहे. पूर्वीचे पेन्शनराचे गाव, सायकलींचे गाव अशी ओळख असलेले पुणे महाराष्ट्राचे I T hub म्हणून नावारूपास आले. एकविसाव्या शतकात वाढत्या रोजगाराच्या संधीने पुण्याने अनेकांना आपल्याकडे आकर्षित केले. पूर्वीच्या शांत पुण्यात गुन्हेगारीच्या घटना सामान्य झाल्या. गेल्या आठवड्यात पोर्शे कार प्रकरण पुण्यात गाजत असताना पुण्यातील सदतीस I T कंपन्या गेल्या दहा वर्षात सोडून गेले असल्याचा दावा धंगेकर यांनी केला आणि या गोष्टीकडे सगळ्यांचे लक्ष गेले. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील Vedanta, Tata Airbus, Foxconn, medicine device park, solar energy equipment park, textile park यासारखे बरेच प्रकल्प गुजरात व अन्य राज्यात गेले. या सर्व प्रकरणात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. आय टीमधील कंपन्या बेंगळुरू, हैदराबाद या ठिकाणी चालल्या आहेत. काय आहे हे प्रकरण, आता आपण पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहता एच जी यूट्यूब चॅनल. पुण्याच्या I T क्रांतीची बीजे एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धात आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला रोवली गेली. पुण्यात असणाऱ्या हिंजवडी परिसरात I T नगरी उभारण्याचे काम सुरू झाले. तत्कालीन केंद्रीय माहिती व दूरसंचार मंत्री प्रमोद महाजन आणि राज्याचे उद्योगमंत्री पतंगराव कदम यांच्या हस्ते दोन हजार साली या उद्योगनगरीचे उद्घाटन झाले होते. जसजशी भारतीय अर्थव्यवस्था खुली झाली तसतसे पुण्याचे धोरणात्मक स्थान, उत्कृष्ट शैक्षणिक संस्था आणि कुशल कार्यबळ यामुळे ते माहिती तंत्रज्ञान क्षेत्रासाठी एक आदर्श ठिकाण बनले. आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांनी क्षमता ओळखून या ठिकाणी कंपन्या उभारल्या. अशा प्रकारे पुण्याच्या भविष्याचा टेक हब म्हणून पाया रचला गेला. उद्योगनगरी म्हणून पिंपरी चिंचवडची ओळख असतानाच हिंजवडी I T पार्कमुळे पिंपरी आणि पुण्याची आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख आहे. या ठिकाणी टाटा, महिंद्रा, इन्फोसिस, विप्रोसारख्या मोठ्या कंपन्यापासून शेकडो छोट्या मोठ्या I T कंपन्या कार्यरत आहेत. या ठिकाणी एकशे एकोणचाळीस राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील कंपन्या आहेत, तर सुमारे सव्वा दोन लाख कर्मचारी या ठिकाणी काम करतात. I T hub निर्माण झाल्यानंतर येथील जमिनींना सोन्याचे भाव आले. मोठ्या मोठ्या स्कीम उभ्या राहिल्या, फ्लॅटच्या किमती दुप्पट झाल्या आणि उच्च परिसर अशी ओळख निर्माण झाल्यामुळे येथे राहण्याचा ओढा वाढला. I T hub म्हणून पुण्याचा दर्जा वाढत चालला होता. पायाभूत सुविधा, कनेक्टिव्हिटी आणि संशोधन आणि विकासावर नूतनीकरणाच्या आगामी घडामोडीसह हे शहर भारताच्या भविष्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी तयार होते. पुण्याच्या एका शांत सांस्कृतिक शहरातून गजबजलेल्या I T हबमध्ये झालेल्या परिवर्तनाची कहाणी दृष्टी, नाविन्य आणि उत्कृष्टतेचा शोध होती. शिक्षण, प्रतिभा, पायाभूत सुविधा आणि संधी यांच्या योग्य मिश्रणाने शहर काय साध्य करू शकते याचा पुरावा होते. पुणे हे खऱ्या अर्थाने भारताचे सिलिकॉन व्हॅली जवळजवळ बनले असे वाटत होते. मात्र या I T हबला वाहतूक कोंडीसह इतर अनेक समस्यांचे न सुटणारे ग्रहण लागल्याने उतरती कळा लागले आहे.
अनेक वर्षापासून या समस्या जैसे थे असल्याने दहा वर्षात तब्बल सदतीस कंपन्या स्थलांतरित झाल्या आहेत, तर काही स्थलांतराच्या तयारीत आहेत. यामुळे योग्य ती कार्यवाही तसेच उपाययोजना करून हिंजवडी I T हबला वाचवणे हे शहराच्याच नाही तर राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरत आहे. रोजगाराच्या वाढत्या संधीमुळे लोकसंख्येचे प्रमाण या भागामध्ये अतिशय वाढलं. वाढत्या लोकसंख्येसाठी परिवहनाच्या जास्त सोयी निर्माण केल्या गेल्या. परिणामी औद्योगिकरणासोबतच वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात वाढली. अरुंद व निकृष्ट रस्ते, अतिक्रमण, मेट्रोची धीमी कामे, तांत्रिक वादात रखडलेली रस्त्याची कामे, या ठिकाणी असलेले रस्ते अत्यंत खराब असून पावसाळ्यात त्यांची स्थिती अत्यंत दयनीय होते. त्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. रस्त्यांना पदपथ नसून पादचाऱ्यांना जीव मुठीत धरून रस्ता ओलांडावा लागतो. यामुळे काही मिनिटांचा प्रवास काही तासांचा होऊ लागला. पावसाळ्यात ही समस्या अधिक वाढत असून कामगारांसह नागरिकांना तासन तास वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागत असल्याचे चित्र आहे. शासकीय यंत्रणाकडे वारंवार पाठपुरावा करूनही त्याच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. या व अनेक कारणामुळे वाहतूक कोंडीसह अनेक समस्या वाढीला लागल्या. अशा अनेक कारणामुळे नव्या कंपन्यांनी हिंजवडीकडे पाठ फिरवली असून अनेक कंपन्या परराज्यात स्थलांतरित झाल्या आहेत. कंपन्यांचे स्थलांतरित होण्याची काय कारणे आहेत आपण पाहूया. एक कारण आहे, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीमुळे कामगार, अधिकारी, क्लायंट तासन तास कोंडीत अडकत असून त्याचा कामावर परिणाम होत आहे. पुढचा मुद्दा आहे, कंपनी परिसर स्वच्छ आणि टापटीप असला तरी कंपनीपर्यंत येण्याचा मार्ग अनेक ठिकाणी अस्वच्छ, निकृष्ट दर्जाचे रस्ते व पायाभूत सुविधांचा अभाव असल्याने त्यांची गुडविल खराब होत आहे. पुढचा मुद्दा, परदेशी क्लायंट कंपनीला व्हिजिट करत असताना त्यांना वाहतूक कोंडीत अडकावे लागत असल्याच्या अनेक घटना आहेत. त्यामुळे काही क्लायंटने कंपनीसोबत काम करणे थांबवले असून कंपनीचे नुकसान होत आहे. त्याचा पुढचा मुद्दा आहे, अनेक कंपन्या भाडेतत्वावर असल्याने त्यांचा करार संपल्यानंतर त्यांनी कराराचे नूतनीकरण न करता कंपनी हलवायला प्राधान्य दिले आहे. अशा अनेक कंपन्या आहेत. पुढचा मुद्दा, स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या वादाचा नकारात्मक परिणाम औद्योगिकरणावर दिसून येतोय. पुढचा मुद्दा, मेट्रोचे काम सुरू झाल्यानंतर वाहतूक कोंडीमध्ये खूप भर पडली आहे. अशा अनेक वैयक्तिक कारणामुळे काही कंपन्यांनी स्थलांतर केले आहे. आपण पाहिलं की वाढत्या लोकसंख्येला सोयीसुविधा पुरवण्यात पुण्यावर अतिरिक्त ताण पडतोय. प्रशासनाला या सर्व प्रकरणात मार्ग काढता नाही आला तर भविष्यात पुण्याचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. एकाच शहरावर पडणारा अतिरिक्त ताण लक्षात घेऊन प्रशासनाने वेळीच महाराष्ट्रातील इतर शहरामध्ये असे I T hub वेळीच तयार करण्याचा प्रयत्न करायला हवा होता. नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर अशा शहरांचा विचार करायला हवा होता. त्यामुळे पुणे आणि मुंबईवरील अतिरिक्त ताण कमी करून महाराष्ट्रातील इतर शहरांचा विकास होण्यास मदत झाली असती. तुम्हाला काय वाटतं? या सर्व प्रकरणामध्ये आपली मतं काय आहेत? पुण्यातील कंपन्या का सोडून चालल्या आहेत? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आमचा चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.